नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कविता क्रमांक सोळा भाग चौथा पाहणार आहोत. आकाशी झेप घे रे पाखरा. ही जी आहे कविता ही जगदीश खेबुडकर यांची कविता आहे. या कवितेचा पहिले मी परिचय सांगते की या कवितेमध्ये काय आहे की स्वध सामर्थ्यावर अदम्य विश्वास ठेवून यशाची शिखरे काबीज करावीत, ध्येयाकडे उंच झेप घ्यावी, लौकिक विनाशी गोष्टीत अडकू नये, परावलंबित्व झुगारून स्वकष्टाने स्वावलंबी व्हावे, पारतंत्र्यात न अडकता स्वातंत्र्याचे जे मोल आहे ते जाणावे व मोकळा श्वास घ्यावा असा संदेश देणारी ही कविता आहे. हे अतिशय जुने पिक्चर मधलं गाणं आहे. अतिशय गाजलेला चित्रपटातलं हे गीत आहे. चला पुढे कवितेचा भावार्थ सांगते. पहिले कवितेचा आपण बघू की सोन्याचा पिंजरा कवितेमध्ये वापरलाय. सोन्याचा पिंजरा म्हणजे शब्दशः अर्थ न घेता तर त्याचा अर्थ असा सांगितलाय की लौकिक यश, संपत्ती, सुबत्ता, श्रीमंती यात गुंतून पडू नये. आणि पाखरं हे माणसाच्या प्राणासाठी वापरलेलं जे प्रतीक आहे म्हणजे माणसाची जिवंत मन ही जशी उडतात त्याप्रमाणे त्यांनी पाखरू हे जे आहे ते संबोधलेलं आहे. पुढे पहा, कवितेच्या ओळी सांगते. आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा. म्हणजे काय, ते लौकिक विनाशी गोष्टीत गुंतलेल्या मनाला मोलाचा उपदेश करताना कवी म्हणतात की हे पाखरा, त्याचं चंचल मन आहे, तू ध्येयपूर्तीसाठी आकाशात उंच भरारी मार. सत्ता संपत्ती याने वेढलेल्या सोन्याच्या या पिंजऱ्याचा मोह तू सोडून दे. हा सोन्याचा पिंजरा तुझ्या इच्छांच्या सफलतेला घातक आहे. या पिंजऱ्याचा त्याग करून तू यशाच्या शिखराकडे झेप घे. पारतंत्र्याचा त्याग करून स्वातंत्र्याचा तू काय कर, आनंद घे, असे त्यांनी या कवितेमध्ये सांगितलेले आहे. पुढे पहा. तुझ भोवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया, सुख लोलुप झाली काया, हा कुठवर वेड्या घेसी आसरा. आता तू मोह माया, पैसा, संपत्ती यांच्या गराळ्यात घेरलेला आहेस. तुला सुखाचे फळ खायला मिळते आहे. तुझे शरीर या लौकिक सुखाला लालचा लालचावलेले म्हणजे काय, लोभीपणाचं झाले आहे. या सुखात तू लोळतो आहेस, पण हे सुख किती काळ टिकेल? या सुखाचा आश्रय लवकरच संपेल. हे वेड्या मना, तू जागृत हो आणि लौकिक तात्पुरत्या सुखाचा तू काय कर, त्याग कर.
पुढच्या ओळी पहा. कष्टाविना फळ ना मिळते तुझं कळते परी ना वळते, हृदयात व्यथा ही जळते का जीव बिचारा होई बावरा. कष्ट केल्याविन फळ मिळतच नाही, आयते कोणतेही सुख मिळत नाही, त्यासाठी अपार मेहनत करावी लागते हे तुला समजते, पण कृतीमध्ये आचरणात वागणुकीत येत नाही. त्यामुळे तुझे मनातले दुःख मनातल्या मनात जळत राहते, धुसमसत राहते. स्वातंत्र्याची ओढ तर आहे पण त्याची पूर्तता होत नाही, त्यामुळे तुझा बिचारा जीव कावरा बावरा म्हणजे अस्वस्थ होतोय, कासावीस होतोय, असा त्याचा अर्थ आहे कवितेच्या ओळीचा. पुढे पहा. घामातून मोती घामातून मोती फुलले, श्रमदेव घरी अवतरले घर, प्रसन्नतेने नटले हा योग जीवनी आला साजिरा. घाम गाळला की शेतात मोती पिकतात, पिके बहरतात. हा श्रमरूपी ईश्वराचा चमत्कार आहे. कष्ट करून घरात येणारे जे धान्य आहे म्हणजे श्रमदेवाचे घरात होणारे जे आगमन आहे, त्यावेळी घरात समृद्धी प्रसन्नता होते. कष्ट केल्याने असा सुखाचा जो गोड सुंदर प्रसंग आयुष्यात येतो हे जाणून घे व स्वातंत्र्याचे मोल जाण, असे यांनी या कवितेमध्ये जगदीश खेबुडकरांनी अतिशय सुंदर पद्धतीने ही कविता लिहिलेली आहे. ही विद्यार्थ्यांसाठीच आहे. ही प्रत्येक विद्यार्थ्याने कष्ट करावेत. मी पहिल्या कवितेमध्ये पण सांगितले की माणसाने सतत जर कष्ट करत गेलं तर त्याचं फळ त्याला नक्की भेटते, कारण देरे हरी खाटल्यावरी नाही मिळत. कायम तुम्ही कष्ट करत राहा, तुमचा घाम गाळत राहा. जसं शेतामध्ये घाम गाळून मोती पिकवले जातात, पिके बहरतात, श्रमरूपी ईश्वराचा जो चमत्कार आहे तो दिसतच असतो. त्यामुळे तुम्ही कष्ट करा, तुमचं यश नक्की आहे. धन्यवाद.